श्री महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण दशमस्कंध अथाष्टात्रिंशोऽध्यायः. अक्रूराचे व्रजगमन. श्री शुकाचार्य म्हणतात, महाबुद्धिमान अक्रूरसुद्धा त्या रात्री मथुरेत राहून सकाळी रथात बसून नंदांच्या गोकुळाकडे निघाला. भाग्यवान अक्रूराची कमलनयन भगवंतांच्या ठिकाणी परमभक्ती होती. त्यामुळे गोकुळात जाताना तो असा विचार करू लागला, मी असे कोणते शुभकर्म केले होते, अशी कोणती दीर्घ तपश्चर्या केली होती किंवा कोणत्या सत्पात्र व्यक्तीला असे कोणते दान दिले होते की ज्याचे फळ म्हणून आज मला भगवान श्रीकृष्णांचे दर्शन होणार. विषयासक्त अशा मला भगवंतांचे दर्शन अतिशय दुर्लभ वाटते, जसे शूद्र जातीतील माणसाला वेदपठण दुर्लभ असते. परंतु तसेच काही नाही, मला अधमाला सुद्धा भगवान श्रीकृष्णांचे दर्शन होईलच. जसे काळरूप नदीतून वाहत जाणारा एखादा एखादे वेळी संसार पार करू शकतो. आज माझी सारी पापे नष्ट झाली. आज माझा जन्म सफळ झाला, कारण योग्यांच्या सुद्धा ध्यानाचा विषय असणाऱ्या भगवंतांच्या चरणकमळांना मी आज प्रत्यक्ष नमस्कार करणार आहे. अहो, कंसाने आज माझ्यावर मोठीच कृपा केली आहे. त्याने पाठविल्यानेच मी या भूतलावर अवतीर्ण झालेल्या स्वतः भगवंतांच्या चरणकमळांचे दर्शन घेईन. त्यांच्या नखमंडलांच्या केवळ कांतीचे ध्यान करूनही पूर्वीचे ऋषी या अज्ञानरूप अपार अंधकार राशीला पार करू शकले. ब्रह्मदेव, शंकर इत्यादी देव ज्यांची उपासना करतात, लक्ष्मीदेवी आणि प्रेमी भक्तांसह मोठमोठे ज्ञानी लोकसुद्धा ज्यांची आराधना करतात, जे गायी चारण्यासाठी गोपाळांबरोबर वनामध्ये भ्रमण करतात आणि जे गोपींच्या वक्षस्थळावर लागलेल्या केशराने रंगून जातात, त्या श्रीचरणांचे आज मला दर्शन होणार. त्या मुकुंदांचे गाल व नाक देखणे आहे. त्यांचे लालसर कमळासारखे नेत्र स्मितपूर्वक पाहतात. त्यांचे ते कुरळ्या केसांनी शोभणारे मुखकमळ आज मला खात्रीने पाहायला मिळणार, कारण आज ही हरणे माझ्या उजव्या बाजूने जात आहेत.
पृथ्वीवरील भार उतरविण्यासाठी भगवान विष्णूंनी स्वेच्छेने मनुष्यावतार घेतला आहे. सौंदर्याच्या खाणीचेच आज मला दर्शन होणार. सहजपणे माझ्या दृष्टीला मिळणारा हा लाभ नव्हे का? जे अहंकार न बाळगता या कार्यकारणरूप जगाचे फक्त द्रष्टे आहेत, त्यांच्या ठिकाणी असणाऱ्या स्वरूप साक्षात्कारामुळे अज्ञानामुळे वाटणारा भेदभ्रम मुळीच असत नाही. ते आपल्या योगमायेनेच केवळ संकल्प करून प्राण, इंद्रिये, बुद्धी इत्यादींसह आपल्या स्वरूपभूत जीवांची निर्मिती करतात आणि त्यांच्याचबरोबर गोकुळातील घराघरांतून निरनिराळ्या प्रकारच्या लीला करीत असल्यासारखे भासतात. सर्व पापांचा नाश करणारे त्यांचे परममंगल गुण, कर्म आणि जन्म यांनी युक्त असलेली वाणीच जगाला जीवन देते, सौंदर्य देते आणि पवित्र करते. परंतु जी वाणी हे वर्णन करीत नाही ती प्रेताच्या साजशृंगारासारखीच व्यर्थ होय. तेच भगवान स्वतः यदुवंशामध्ये आपणच घालून दिलेल्या मर्यादांचे पालन करणाऱ्या श्रेष्ठ देवतांचे कल्याण करण्यासाठी अवतीर्ण झाले आहेत. तेच भगवान आपली कीर्ती पसरवीत आज व्रजामध्ये निवास करीत आहेत. सर्व देवसुद्धा त्यांच्या संपूर्ण मंगलमय यशाचे गान करीत असतात. ते महापुरुषांचे आश्रय आणि गुरु आहेत. त्यांचे सौंदर्य तिन्ही लोकांना मोहित करणारे आहे. दृष्टी असणाऱ्यांचा ते परमा आनंद आहेत. लक्ष्मीला सुद्धा हवे हवेसे वाटणारे रूप त्यांनी धारण केले आहे. त्यांचे आज मला खात्रीने दर्शन होणार, कारण आज सकाळपासूनच मला शुभ शकून होत आहेत. जेव्हा मी त्यांना पाहीन तेव्हा सर्वश्रेष्ठ पुरुष बलराम तसेच श्रीकृष्णांच्या चरणांना नमस्कार करण्यासाठी लगेच रथातून खाली उडी टाकीन. योगी आत्मसाक्षात्कारासाठी ज्यांना आपल्या हृदयामध्ये धारण करतात त्यांना मी आज प्रत्यक्ष पाहून त्यांच्या चरणांवर लोटांगण घालणार आहे. त्या दोघांच्या बरोबरच त्यांच्या वनवासी मित्रांना सुद्धा वंदन करणार. जेव्हा मी त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवीन तेव्हा ते आपले करकमल माझ्या मस्तकावर ठेवतील ना? जे कालरूपी सापाच्या आवेशाने घाबरून जाऊन त्यांना शरण जातात त्या लोकांना या करकमलांनीच तर अभयदान दिले आहे. इंद्राने आणि दैत्यराज बळीने भगवंतांच्या याच करकमलांना भेटवस्तू समर्पित करून तिन्ही लोकांचे प्रभुत्व प्राप्त करून घेतले. ज्या करकमलांमधून कमलपुष्पासारखा सुगंध येतो त्या याच करकमलांनी स्वतःच्या स्पर्शाने रासलीलेच्या वेळी व्रजयुवतींचा थकवा घालविला होता.
कंसाने मला दूत म्हणून पाठविले असले तरी अच्युत मला शत्रू समजणार नाहीत, कारण ते सगळ्या विश्वाचे साक्षी आहेत. म्हणून माझ्या अंतःकरणाच्या आत बाहेर काय चालले आहे ते क्षेत्रज्ञ रूपाने आपल्या निर्मळ ज्ञानदृष्टीने ते पाहत असतात. मी त्यांच्या चरणांजवळ हात जोडून विनम्र भावाने उभा राहीन. तेव्हा स्मितहास्य करीत ते दयार्द्र दृष्टीने माझ्याकडे पाहतील. त्यावेळी माझे जन्मोजन्मीचे सगळे पाप त्याचवेळी नष्ट होऊन जाईल आणि मी निशंकपणे परमानंदामध्ये मग्न होऊन जाईल. मी त्यांच्या नात्यातील असून त्यांचा अत्यंत हितचिंतक आहे. त्यांच्याखेरीज माझे दुसरे दैवत नाही. म्हणून ते आपल्या पुष्टबाहूंनी मला हृदयाशी धरतील. त्याचवेळी माझा देह तीर्थस्वरूप होईल आणि माझ्या कर्माची बंधने तुटून जातील. ते मला जेव्हा आलिंगन देतील आणि मी हात जोडून मस्तक लववून त्यांच्यासमोर उभा राहील आणि जेव्हा ते मला अक्रूर काका म्हणून हाक मारतील तेव्हा माझे जीवन धन्य होईल. श्रीकृष्णांनी ज्याला आपले म्हटले नाही त्याच्या त्या जन्माचा धिक्कार असो. त्यांना कोणी प्रिय नाही की कोणी अत्यंत जवळचा नाही, त्यांना कोणी नावडता नाही, कोणी शत्रू नाही की त्यांच्या उपेक्षेला पात्र असाही कोणी नाही. तरीसुद्धा कल्पवृक्ष ज्याप्रमाणे आपल्याजवळ येऊन याचना करणाऱ्याला त्याने मागितलेली वस्तू देतो, त्याचप्रमाणे भगवानसुद्धा जो त्यांना जसा भजतो त्याला ते तसाच भजतात. मी विनम्र भावाने मस्तक लववून जेव्हा बलरामदादांच्या समोर उभा राहीन तेव्हा हसत हसत ते मला आपल्या हृदयाशी धरून माझे दोन्ही हात पकडून मला घरात घेऊन जातील. तेथे माझा सर्व प्रकारे पाहुणचार करतील. त्यानंतर मला विचारतील, आमच्या घरच्यांच्या बरोबर कंस कसा वागतो? श्री शुक म्हणतात, परीक्षिता, श्वफलकाचा मुलगा अक्रूर वाटेत याच चिंतनात बुडून गेला असतानाच रथाने गोकुळात पोचला. तेव्हा सूर्य अस्ताचलाला गेला होता. ज्यांच्या चरणकमळांची पवित्र धूळ सर्व लोकपाल आपल्या किरीटांवर धारण करतात त्यांच्या चरणचिन्हांचे अक्रूराने गोकुळात दर्शन घेतले. कमल, यव, अंकुश इत्यादी असाधारण चिन्हांमुळे त्यांची ओळख पटत होती आणि त्यांनीच पृथ्वीची शोभा वाढवली होती. त्या चरणचिन्हांचे दर्शन होताच अक्रूराच्या हृदयात आनंद मावेनासा झाला. प्रेमावेगाने त्याच्या अंगावर रोमांच आले. अश्रूंनी डोळे डबडबले. तेव्हा रथातून उडी मारून तो त्या धुळीत लोळू लागला आणि म्हणाला, आहा हा, हा तर आमच्या प्रभूंच्या चरणांच्या धुळीचा प्रसाद आहे.
कंसाचा संदेश घेतल्यापासून श्रीहरींची चिन्हे, दर्शन, गुणश्रवण इत्यादीपर्यंत अक्रूराच्या चित्ताची जशी अवस्था झाली तशी होणे हाच मनुष्याचा देह धारण करण्याचा श्रेष्ठ लाभ आहे. म्हणून माणसाने दंभ, भय आणि शोक यांचा त्याग करून मनात नित्य असाच भाव बाळगावा. अक्रूराने व्रजात पोचल्यावर श्रीकृष्ण आणि बलराम या दोन्ही भावांना गायींची धार काढण्यासाठी गेलेले पाहिले. श्यामसुंदर श्रीकृष्णांनी पीतांबर आणि बलरामांनी निलांबर धारण केले होते. त्यांचे डोळे शरत्कालीन कमळाप्रमाणे सुंदर दिसत होते. त्यांनी नुकताच किशोरावस्थेत प्रवेश केला होता. एक सावळा आणि दुसरा गोरा असे ते दोघेही सौंदर्याची खाण होते. पुष्टबाहू, सुंदर वदन असलेले ते अतिशय मनोहर दिसत होते आणि हत्तींच्या पिल्लाप्रमाणे त्यांची डौलदार चाल होती. ते महात्मे ध्वज, वज्र, अंकुश आणि कमळाचे चिन्ह असलेल्या पायांनी व्रजभूमी सुशोभित करीत त्यांचे स्मितहास्यपूर्वक पाहणे दयार्द्र होते. त्यांची लीला उदात्त आणि सुंदर होती. गळ्यात वनमाळा आणि मण्यांचे हार झगमगत होते. त्यांनी स्नान करून निर्मळ वस्त्रे परिधान केली होती आणि शरीराला सुगंधी उटणे लावले होते. जगाचे आदिकारण, जगाचे स्वामी पुरुषोत्तमच जगाच्या रक्षणासाठी आपल्या संपूर्ण अंशाने बलराम आणि श्रीकृष्ण यांच्या रूपामध्ये अवतीर्ण होऊन आपल्या अंगकांतीने दिशांचा अंधकार दूर करीत आहेत. ते असे दिसत होते की जणू सोन्याने मढलेला पाचूचा आणि चांदीचा पर्वतच. त्यांना पाहताच अक्रूराने प्रेमावेगाने अधीर होऊन रथातून खाली उडी मारली आणि रामकृष्णांच्या चरणांना साष्टांग दंडवत घातले. हे राजा, भगवंतांच्या दर्शनाने त्याला इतका आनंद झाला की त्याचे डोळे पाण्याने भरून आले. सर्व शरीर पुलकित झाले. त्याचा गळा दाटून आल्याने तो आपले नावसुद्धा सांगू शकला नाही. शरणागत वत्सल श्रीकृष्णांनी त्याच्या मनातील भाव जाणून प्रेमाने आपल्या चक्रांकित हाताने त्याला जवळ ओढून हृदयाशी धरले. यानंतर उदार मनाच्या श्री बलरामांनी नमस्कार करणाऱ्या त्याला आलिंगन दिले आणि त्याचा एक हात श्रीकृष्णांनी तर दुसरा बलरामांनी पकडून दोन्ही भाऊ त्याला घरी घेऊन गेले. श्रीकृष्णांनी त्याचे चांगले स्वागत करून व खुशाली विचारून उच्च आसनावर बसविले आणि विधीपूर्वक पाय धुवून मधुपर्क पूजा केली.
यानंतर भगवंतांनी अतिथी म्हणून आलेल्या अक्रूराला एक गाय भेट दिली आणि त्याचे पाय चेपून त्याचा थकवा दूर केला. नंतर अतिशय आदराने पवित्र अशा मिष्टान्नाचे भोजन दिले. भोजन झाल्यानंतर धर्माचे मर्म जाणणाऱ्या बलरामांनी प्रेमाने मुखशुद्धीसाठी विडा देऊन सुगंधी माळ घालून त्याला अतिशय आनंदित केले. अशा प्रकारे सत्कार झाल्यानंतर त्याच्याजवळ जाऊन नंदराजांनी विचारले, अक्रूर महोदय, निर्दयी कंस जिवंत असताना आपण तेथे दिवस कसे घालविता? कसायाने पाळलेल्या बोकडांसारखीच आपली अवस्था असणार. ज्या इंद्रिय लोलूप पापी माणसाने आपल्या विलाप करणाऱ्या बहिणीच्या कोवळ्या मुलांना ठार मारले, त्याचीच प्रजा असलेल्या आपले कुशल असेल हा विचार तरी आम्ही कसे करू शकतो? अक्रूराने नंदांना त्यांची खुशाली अगोदरच विचारली होती. त्यांनीही जेव्हा अशा प्रकारे मधुर वाणीने अक्रूराची चौकशी केली आणि त्याचा सन्मान केला, तेव्हा प्रवासामुळे अक्रूराच्या शरीराला आलेला क्षीण दूर झाला. अध्याय 38वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया दशमस्कन्धे पूर्वार्धे क्रूरागमनं नामाष्टात्रिंशोऽध्यायः. हृषीकेश मे वाग्मनःकायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.